आता आपण इंटरॅक्टिव्ह drop shadow या टूलची माहिती घेऊया. या ठिकाणी अनुभव नावाचे एक टेक्स्ट दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि या ठिकाणी इंटरॅक्टिव्ह drop shadow टूल आहे ते सिलेक्ट करा. ते सिलेक्ट केल्यानंतर याच्यावर ते ठेवून ड्रॅग करा. ड्रॅग केले की या प्रकारे एक shadow दिसू लागेल. या शॅडोमधले काही आपण भाग समजावून घेऊया. हा काळा चौकोन जितक्या लांब न्याल तितक्या लांब ही सावली जाईल, अनुभव या टेक्स्टची सावली जाईल. आणि त्यातला हा स्लायडर आहे, हा जेवढा तुम्ही त्याच्याजवळ न्याल तेवढी ती सावली जास्त ठळक होईल. हे पहा, याच गोष्टी ह्या इकडे वरती दोन स्लायडरमध्ये दिलेल्या आहेत. एक आहे drop shadow ओपॅसिटी, ही 90 आहे. ही जशी जशी कमी करत जाल तशी ही drop shadow ची ओपॅसिटी ही कमी कमी होत जाईल. आणि हे आहे shadow फेदरिंग. हे बघा, हा स्लायडर जेवढा तुम्ही जास्त कराल तेवढी ही तुमची सावली अस्पष्ट होत जाईल. Shadow feathering sharpen or soften the edges of the drop shadow. तर हे मी बरोबर याच्या वरती नेतो. या ठिकाणी या सावलीचा रंग काळा दिसत आहे कारण या चौकोनात काळा रंग आहे म्हणून. या सावलीचा रंग आपल्याला दुसरा कोणताही करता येतो. उदाहरणार्थ मला हिरवा रंग या सावलीचा पाहिजे तर पॅलेटमध्ये जा आणि हिरवा रंग खेचून आणा. असा हिरवा चौकोन येताना दिसेल. तो चौकोन या काळ्या चौकोनात सोडून द्या की आता सावलीचा रंग हिरवा झालेला दिसेल. आता या रंगाचा आपल्याला एक प्रिसेट करायचा झाला तर या रंगावर क्लिक करा, टेक्स्टवर क्लिक करा, प्रिसेटमध्ये जा आणि या इकडे क्लिक करा की हा ऑप्शन येईल. इकडे ए नाव द्या. आता खालचं प्रकाशन आहे त्याला मला हा अशी सावली पाहिजे असेल तर पुन्हा प्रिसेटमध्ये जायचे आणि ए या ऑप्शनवर क्लिक केलं की या इकडे देखील तशी सावली आलेली दिसेल. ही सावली आता मी आणि हा टेक्स्ट वरती घेतो.
आता या दोन्ही drop shadow मला समजा नाहीशा करायच्या असतील तर यातील पहिल्यांदा आपण अनुभवची शब्दाची drop shadow नाहीशी करूया. पॉइंटरने येथे क्लिक करा आणि या वरच्या मेनूमध्ये या इकडे क्लिअर drop shadow नावाचा जो एक लाल रंगाचा आयकॉन दिसेल त्याच्यावर क्लिक करा की याची drop shadow नाहीशी होईल. तशीच प्रकाशन हेही देखील drop shadow मला नको असेल तर या पद्धतीने काढता येते. या प्रकारे कोणत्याही अक्षराला, कोणत्याही क्लिप आर्टला drop shadow देता येते, कुठल्याही रंगाची देता येते आणि त्यामध्ये अनेक प्रकार देखील आहेत, त्यातला कुठलाही प्रकार देता येतो आणि ही drop shadow आपल्याला नाहीशी करता येते.